या ना त्या कारणाने, मग ते कला शैक्षणिक असो किंवा क्रीडा क्षेत्र किंवा गुन्हेगारीच्या बाबतीत असो, bhusawal शहराचे नाव झळकलेले आपल्याला नेहमीच पाहण्यात येते. एकूणच भुसावळचे गजबजलेले रस्ते आणि चैतन्यमय वातावरणात एका मध्यमवर्गीय कुटुंबातील एक देखणा तरुण, शहरातील ताप्ती पब्लिक स्कूल येथून चौथी ते दहावीपर्यंत शिक्षण घेतलेला विद्यार्थी ved_bharambe वयाच्या 24व्या वर्षी प्रकाशमान होतो, ज्याच्या प्रवासात लवचिकता, उत्कटता आणि उत्कृष्टतेचा अटळ प्रयत्नाने त्याने प्राप्त केलेला मानाचा तुरा man of the world India 2024च्या सहाव्या आवृत्तीत त्याने विजय मिळवत आता थेट फिलिपिन्स येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत विजय प्राप्तीसाठी जय्यत तयारी करत आहे. तो ved_bharambe, ज्याची कथा चिकाटी आणि समर्पणाच्या परिवर्तनीय शक्तीचा पुरावा महान्यूज 19शी बोलताना स्पष्ट दिसून येतो.
तर फिलिपिन्सला जायचं आहे, इंडियासाठी क्राऊन घेऊन यायचं आहे. तर आहे खूप मोठ्या रिस्पॉन्सिबिलिटीज पण आहे. क्राऊन पण आणलं आहे त्याबद्दल खूप असं हे पण वाटतंय, अभिवादन पण आहे मला. ह्या सर्वांच्या मागे एक जण व्यक्ती नाही आहे. याच्या मागे फर्स्ट ऑफ ऑल माझी मम्मी आहे, जी मला इन अँड आउट सपोर्ट करते. त्यानंतर माझी man of the world इंडियाची फुल टीम आहे, जसं की मोहम्मद नगमन sir, Aditya sir, Bhaskar sir, Kalyani ma'am आणि आमचे स्पॉन्सर्स वजीर परफ्यूमचे सपना मॅम, सपना वजीर. या सर्वांचं मिळून मला प्रोत्साहित होतं, त्यामुळे मी हे विन करू शकलोच आणि चांगलं वाटतंय मला, कारण की एवढ्या एक व्यक्ती नाही तर ऑलमोस्ट 6 to 7 व्यक्तींचा माझ्या मागे सपोर्ट आहे या गोष्टींसाठी आणि पुढे पण फिलिपिन्ससाठी यांचा सपोर्ट आहे माझ्यासोबत. मला असं नाही की मग मी फक्त एक modling क्षेत्रामध्ये जाऊन ह्या क्षेत्रामधून पुढे जायचं आहे. ॲक्च्युली मला सर्व क्षेत्र एक्सप्लोअर करायचे आहेत. जसं modling झालं, TVCs झालं, TVCs नंतर आपलं बॉलिवूड सेक्शन झालं. मेनली मला आपलं मराठी रिजन जे आहे त्याला पुढे घेऊन जायचं आहे माझ्या ह्याच्या थ्रू, कारण की आपण मराठी आहेत आणि आपण मराठी असलं म्हणजे आपल्या मराठी रिजनसाठी आपण काही केलं पाहिजे. सो आपले जे मराठी ॲक्ट्रेस वगैरे आहेत त्यांच्यासोबत मला एक आहे, जसं सई ताम्हणकर झालेत, श्रेयस झाले, यांच्यासारखं मला पण वाटतं की मी पण ह्या सिनेमामध्ये जावं आणि काहीतरी एक नाव आपलं बनवावं. त्या हिंदी दृष्टीमध्ये आहे, पण एवढं नाही जेवढं मला मराठीमध्ये इंटरेस्ट आहे. माझी पण अपेक्षा अशीच आहे की जसं त्यांना प्रेम भेटलंय ऑडियन्सकडनं की सर्व जे बघतात त्यांना हे सर्व गोष्टी, ते मलाही भेटावं. मी पण ट्राय करेल, मला पण तेवढंच प्रेम भेटावं जेवढं त्यांना भेटलंय. आणि असं मी त्यांना एक आयडियल मानतो, जसं सुष्मिता सेन झाल्यात, जसं ऐश्वर्या राय झाली, जसं आपल्या मेल पेजंटमध्ये रोहित खंडेलवाल, प्रथमेश मांगुळकर गोव्याचे जे आहेत, हे सर्व झाले, त्यांना मी आयडियल मानून मी पण माझे पथ पुढे चालवतोय की मी जसे जसे ते पुढे गेले तसे तसे मी पण पुढे जावं. अपेक्षा तर आहे माझं असं की त्यांनी मला सपोर्ट करावं. मेनली सुष्मिता सेन, ऐश्वर्या राय, आपल्या उर्वशी रौटेला, मानुषी चिल्लर आणि आता मिस वर्ल्ड आपली रिसेंटली हरनाज सिंधू यांनी मला सपोर्ट करावं. Because कसं आहे ना, मेल पेजंट खूप एवढं विख्यात नाही आहे जेवढं फिमेल पेजंट आहे. सो आमचं हे आहे की मेल पेजंट पण तेवढंच विख्यात व्हावं जेवढं फिमेल पेजंट आहे. जर हे हेल्प करतील तरच आमचं मेल पेजंट पण पुढे जाईल. सो मला त्यांच्याकडून अपेक्षा आहे की ते मला full and in and out support करावं. सो सध्या आमची तयारी म्हणजे चालू झाली आहे. ज्या दिवशी मला क्राऊन भेटलं त्याच्या नेक्स्ट दिवसापासूनच आमच्या मीटिंग्स आणि वगैरे सर्व चालू झालं आहे. सो फर्स्ट आम्ही मुंबईमध्ये जसंच माझं क्राउनिंग झालं, क्राउनिंग सेशन झालं, तसंच आम्ही एक चॅरिटी इव्हेंट पण थ्रू केला. चॅरिटी इव्हेंट नंतर आता आमचं एक झी सिने अवॉर्ड्स येणार आहे. झी सिनेवर इंटरनॅशनल आयकॉनिक अवॉर्ड्स येणार आहे. सो ते एक 4 जूनला पब्लिश होणार आहे. तिथं माझं एक क्राउनिंग वगैरे तर एक PR through, PR एक असतं, ते PR करणार आहे. कारण की फिलिपिन्सला कसं आहे, फिलिपिन्सला त्यांना फक्त model नाही पाहिजे, फिलिपिन्सला त्यांना एंटरटेनमेंट पाहिजे की जो model एंटरटेन पण करू शकतो, जो model अख्खा क्राऊड आपल्याकडे पुल आउट करू शकतो. सो त्या दृष्टिकोनाने आम्ही ते सर्व एक one by one, one by one करतोय. जूनमध्ये पण खूप काही प्लॅन्स आहे आणि लास्ट जेव्हा आम्ही फिलिपिन्ससाठी जाणार तेव्हा एक प्रेस मीट करून मग आम्ही फिलिपिन्सला निघणार. भारतासाठी माझं नेतृत्व असं असणार आहे की माझं मनापासून इच्छा आहे की मी जसं छोट्या शहरातून आहे, bhusawal आपलं म्हणणं पडतं, एक छोट्या शहरातून मी एवढे स्वप्न बघितले आणि मी ते अचीव करतो आणि मी ते अचीव केलं पण आहे आतापर्यंत 50%. सो माझं असं म्हणणं आहे की जे माझ्या मागे जे मुलं आहेत, जसं मी bhusawalची मुलं झालेत की ते हे स्वप्न बघत नाही, बघतात पण त्यांच्याकडे काही कन्स्ट्रेंट येतो, मनी कन्स्ट्रेंट म्हणा की काहीतरी त्यांना सपोर्ट नाही आहे एवढा, जसं मला नव्हता, जसं त्यांना पण नसतो. तर मला असं दाखवून द्यायचं आहे की जर मी करू शकतो तर तुम्ही पण करू शकता या गोष्टी. आणि मला हे पुढे न्यायचं आहे की असं नाही की मुंबई पुणे इथलेच लोक हे काही करू शकतात, की एक छोट्या शहरातला मुलगा पण हे पुढे घेऊन जाऊ शकतो. ॲक्च्युली ही जी टॉपिक आहे की भारतीयाला लाईक करत नाही, असं नाही आहे लाईक करत नाही, लाईक करतात पण एवढं नाही करत जेवढं बाकीच्यांना करतात. कारण की कसं आहे माहिती आहे का, जर तुमच्या भारतामध्ये कोणीतरी फिलिपिन्समधल्या कॉम्पिटिशनला आलं, साऊदीमधल्या कॉम्पिटिशनला आलं, तर तुम्ही कोणाला सर्वात पहिले हे करणार, तुम्ही भारतालाच करणार, राईट? पण तसं फिलिपिन्समध्ये पण सेम ॲज तसंच आहे. तर माझं असं आहे की मी जेवढं मला एंटरटेन करता येईल फिलिपिन्सच्या क्राऊडला, की मला जेवढं त्यांच्यासाठी देता येईल, करता येईल गोष्टी, तेवढ्या मी करणार. मी माझं पूर्ण प्रयत्न करणार की ते मला आवडावं, की मला माझी पर्सनॅलिटी, माझे व्यक्तित्व त्यांना आवडावं, मी हे ट्राय करणार. माझं प्रेरणास्थान मी एक व्यक्ती आहे जे आता आपल्या ह्याच्यात नाही आहे, म्हणजे बॉलिवूड इंडस्ट्रीमधले व्यक्ती आहे जे आपल्यामध्ये नाही आहे, सुशांत सिंग राजपूत, त्यांना मानतो. कारण की ते पण लहान शहरामधून वरती आलेले आहेत, त्यानंतर TVC कडून फिल्म इंडस्ट्रीवर वळलेले आहेत. तर माझं पण मला असं वाटतं की मला पण त्यांच्यासारखी एक ग्रोथ हवी आहे. सो मी त्यांना एक माझं हे मानतो.
भविष्यात माझ्या ह्याच प्लॅनिंग आहे की हे कॉम्पिटिशन जिंकावं आणि मला माझं स्वतःचं एक हे ओपन करायचं आहे, एजन्सीज वगैरे अशा ओपन करायचे ज्यामध्ये जे छोट्या शहरातले व्यक्ती ज्यांना अफोर्डेबल नाही आहे या गोष्टी, ह्या मी अफोर्डेबल करून देत आणि यांना पुढे पाठवू. जसं मी जातोय, जसं माझ्या मागे या सर्व सर्व लोकांचा हात आहे, तसंच माझा पण हात त्यांच्या मागे असून माझ्यामुळे व्यक्ती पुढे जावं. तर माझं पण असं आहे की ते पण माझ्यासोबत असं पुढे जावं आणि मला बघायचं आहे, मला दाखवायचं आहे की जर मी जाऊ शकतो एक लहान शहरामधून तर हे पण करू शकतो. माझा एवढाच संदेश आहे की हे बघा, modling एजन्सी, modling इंडस्ट्रीला थोडं कमी आखलं जातं कारण की त्यामध्ये खूप काही गोष्टी असतात, पण तसं नाही आहे. जर तुम्ही तुमच्यामध्ये आहे पॅशन, तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही करू शकता. असं नाही आहे की फक्त हे मोठ्या लोकांच्या गोष्टी का काही आहे, हे तुम्ही लहान असो कसंही असो, कारण की स्वप्न सर्वांना बघायची सूट आहे, तर तुम्ही बघा आणि पूर्ण करायचे तर पूर्ण करा. हे होऊ पण शकता आणि मी केलंय तर तुम्ही पण करून दाखवू शकता.
भविष्याच्या प्लॅनिंग्स?
एक सक्सेसफुल model आणि एक ॲक्टर बनायचं आहे, ही माझी भविष्याची प्लॅनिंग आहे. आणि मे बी लोकांना पण माझ सर्वात मोठी प्लॅन माझं भविष्याचं हे की माझ्या आई वडिलांना थोडं एका ह्याच्यातून काढून एक स्टेटस द्यायचं आहे की त्यांना आजकाल खूप हे की मुलांना जेव्हा आई वडिलांना मुलाच्या नावाने ओळखलं जातं तर तेव्हा मुलाचं एक जन्म सार्थक होतं असं म्हणतात, तर मला ते करून दाखवायचं आहे.